मी आत्ता कर्नाटकमध्ये आहे आणि तुम्हाला ही वास्तू दाखवतोय, ती आहे संगीत महल. ही संगीत महलच्या इमारतीमध्ये आत्ता मी उभा आहे. ही विजापूरपासून एक 6 ते 7 किलोमीटर असणारी हा संगीत महल आहे आणि हा त्या काळचा स्विमिंग पूल आहे. म्हणजे तुम्ही विजापूरला जर जात असाल, अथणी मार्गे, सांगली मार्गे वगैरे येत असाल, तर विजापूरच्या अलीकडे 6 किलोमीटर असणारा हा संगीत महल आहे. अवश्य एकदा भेट द्यायची, बघायची. छान असं 500-550 वर्षापूर्वीची ही इमारत आहे. तर इमारत किती उंच आहे तुम्हाला दाखवतो का. तर या पद्धतीनं ही संगीत महल इमारत. खूप गरम आहे इकडे हो का, खूप उकाडा आहे इकडे. प्रभू आहे माझ्याबरोबर का. आम्ही फिरायला आलो आज खास. वेळ होता जिकडे पाऊस कमी आहे म्हणून इकडे आलो आहे कर्नाटकात.